गेल्या काही दिवसांतील मुसळधार पावसामुळे बाणगंगा नदीला आलेल्या पहिल्याच पुरात ओझर येथील बुडकी मळा परिसराचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. परिणामी या भागातील नागरिकांचा ओझर गावाशी संपर्क तुटला असून दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ब्रिटिशकालीन जुन्या बंधाऱ्यावरून पाणी जात असते, मात्र त्या ठिकाणी कोणतीही फरशी वा पर्यायी पूल नसल्याने पावसाळ्यात हा मार्ग पूर्णपणे बंद होतो. विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाहीत, तर शेतमाल बाहेर काढणेही अशक्य बनले आहे. पूर्वी या बंधाऱ्याची देखभाल निफाड सहकारी साखर कारखाना करत होता, पण कारखाना बंद झाल्यापासून ही जबाबदारी ओझर ग्रामपालिकेकडे आली. मात्र आज तागायत बंधाऱ्याकडे कोणीही लक्ष दिलेले नाही, अशी नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. दरवर्षी अर्ज करतो, निवेदने देतो, पण प्रशासन झोपले आहे. हे का आहे हे आहे का विकसित ओझर, असा थेट सवाल बुडकीमळा येथील ग्रामस्थांनी ओझर नगर परिषदेला केला आहे. भविष्यात मोठी दुर्घटना होण्याआधी प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि तातडीने पर्यायी रस्ता किंवा पूल तयार करावा, अशी जोरदार मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे. Maharashtra Satbara news, Ozar.
झालेले आता आमच्या भाच्याचे वडील वारले, म्हणजे चुलत मेवणे.
हां,
आमचा दोन नंबरला बंधू वारला आहे, तीन नंबरला प्रीती कलम वारलेला आहे, याच्यात वाहून गेलेला आहे नदीमध्ये. तरी जाणे येण्याची समस्या आमची काही सुटून नाही राहिली. बरेच वर्ष आम्ही भरपूर हे केलं, पण त्याला काही कोणी प्रतिसाद देऊन नाही राहिलं.
तहसील तहसील वगैरे नगर परिषद.
हां, तहसील बी न- लक्ष देत नाही आणि नगर परिषदवाले पण आता लक्ष नाही देऊ राहिले.
विजय त्र्यंबक कदम, राहणार बुडकी मळा. आमच्या रस्त्याची समस्या, बाणगंगा नदीला पूर आल्यानंतर पूर्णतः रस्ता बंद होतो. आमचा शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना ये जा करण्यासाठी रस्ताही राहत नाही. तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला, नगर परिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचे चुलत बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम, आमचे दाजी बाळासाहेब पवार, आमचा एक पुतण्या यतीश दौलतराव कदम यांचे ह्या पुरात बंधाऱ्यावरून जा ये कर जा ये करीत असताना पडून मृत्यू झालेला आहे. तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करूनही त्यांनी दखल घेतलेली नाही.
तुमची काय नेमकी मागणी काय? म्हणजे तुम्हाला तिकडून इकडे पूल पाहिजे का?
हो, रस्ता पाहिजे आम्हाला, पूल बांधून रस्ता पाहिजे.
मग याच्या आधी कुठं कुठं अर्ज केले होते?
तहसीलला केलेला आहे, नगर परिषदला केलेला आहे.
मग ते येऊन पाहून गेले का?
येऊन पाहून गेले.
काय बोलले?
बांधकाम विभागाने ग्रीन सिग्नल दिला आहे, पण तहसीलवाले म्हणतात का तुम्हाला अधिकृत रस्ता नाही आहे.
बर.